जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. केंद्र शासनाने बोर्नव्हिटाला एक नोटीस जाहीर केली, नोटीस पाठवली की बोर्नव्हिटा हे हेल्थ ड्रिंक या सदराखालून या सदरातून त्याला काढून टाकण्यात यावं आणि अशाच पद्धतीच्या नोटीस इतर कंपन्यांना, नेसले कंपनीलासुद्धा बजावण्यात आली आणि बऱ्याचशा प्रोडक्टवर आक्षेप घेण्यात आला. याची कल्पना आपल्या सगळ्यांना जनरली असेलच, माहिती असेलच. लहान मुलांना हेल्थ ड्रिंकच्या नावाखाली ज्याही गोष्टी आज दिल्या जात आहेत त्यामध्ये शुगर कंटेंट खूप जास्त आहे आणि त्याच्यामुळे चाइल्ड ऑबेसिटी, लहान मुलांमध्ये जे स्थूलता आहे त्याचं प्रमाण किंवा डायबिटीजचं प्रमाणही खूप जास्त प्रमाणात वाढत आहे आणि ते बऱ्याचशा गोष्टींमधून आज ज्याही जाहिराती टी व्हीवर चालतात, ज्याही गोष्टी त्याला म्हणतो आपण, जे आईवडील आजकालचे पिअर प्रेशरच्या नावाखाली, स्टँडर्ड मेंटेन करायच्या नावाखाली जे मुलांना देत आहेत ते किती हानिकारक आहेत, ते नेमकं कशामुळे आपल्या समाजामध्ये ही मानसिकता बनलेली आहे. आपली मूळ खाद्यसंस्कृती काय होती, म्हणजे आपण पेज द्यायचो, बाजरीची असो, तांदळाची असो, किंवा आधी जे लहान मुलांचा खाऊ काय असायचा तर ते गुळ फुटाणे, गुळ शेंगदाणे अशा पद्धतीचा खाऊ असायचा, तो किती न्यूट्रिशियस होता. म्हणजे एक साधं एक उदाहरण द्यायचं झालं तर पहिले एक कोलगेटची ॲडव्हर्टाईज यायची, हे उदाहरण मी नेहमी देत असतो की त्यामध्ये असं दाखवायचं की कोळसा एका सँडपेपरवर असं घासायचे आणि त्याला असे स्क्रॅचेस पडायचे त्या पेपरला आणि नंतर कोलगेट तिथे कोलगेट powder घासायचे आणि सांगायचे की बाबा ह्या पद्धतीने तुमच्या दातांवर रेषा पडू शकतात, आपके दातों को खुरदरा बनाता है आणि म्हणून कोलगेट वापरा. आज त्याच कंपन्या फिरून चारकोल पेस्ट बनवत आहेत की बाबा चारकोल हे दातांसाठी खूप आवश्यक असते आणि त्याच्यामुळे आपल्याला चारकोल वापरायला पाहिजे. म्हणजे हे जे मार्केटिंग स्ट्रॅटेजी आहे त्यांनी तुम्हाला या अंधाधुंद जाहिरातींच्याद्वारे किती मूर्ख बनवलं आहे, किती पागल बनवलं आहे आणि त्याच्यातून त्यांनी स्वतःचे खिसे भरून आपल्याला कशा पद्धतीनं आपलं आरोग्य धोक्यात घातलेलं आहे हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. पतंजलीवर कार्यवाही झाली. पतंजलीबद्दल मला काही द्वेष किंवा आकस नाही आहे, पण काही दिवसांपूर्वी मी बोललो होतो की कारवाई व्हायच्या काही दिवसांपूर्वीच्या माझ्या एका व्हिडिओमध्ये बोललो होतो मी की रामदेव बाबा सांगतायत तोही काही योग नाही संपूर्ण आणि ते आसन आणि प्राणायाम आहे Patanjali योगाचा एक, एक भाग आहे आणि ती आसनंसुद्धा Patanjali योगाची नाही आहेत, तीसुद्धा हठयोगातून घेतलेली आसनं आहेत आणि ते सांगतायत ते काही आयुर्वेदही नाही. योग हा भाग वेगळा आहे, पण आज आपण आयुर्वेदावर बोलू की त्यांचे प्रोडक्ट आहेत, जे प्रोडक्ट आहेत ते काही आयुर्वेदिक प्रोडक्ट नाही आहेत, लक्षात घ्या. आयुर्वेदिक प्रोडक्ट असा कुठलाही प्रकार जगामध्ये अस्तित्वात नाही. त्याला एक सिम्पल रिझन असं आहे की कुठल्याही एखादं प्रोडक्ट तेव्हा बनतं की जे दहा लोकांच्या उपयोगाचं असेल, पण आयुर्वेदमध्ये असं कुठलंही प्रोडक्ट कधीच बनत नाही. कुठलाही पेशंट, कुठलाही उपचार करणारा व्यक्ती जेव्हा एका आयुर्वेदिक वैद्याकडे जातो तेव्हा त्याची नाडी परीक्षण करून, त्याला बघून, त्याची अनुवांशिकता बघून, त्याच्या आईवडिलांची हिस्ट्री, त्याची हिस्ट्री बघून, त्याचा वात पित्त कफ दोष त्या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार आणि ऋतुमानाचा विचार करून त्याला एक औषधाचं काम कंपोजिशन, एखादं चूर्ण किंवा एखादी औषध त्याला बनवून किंवा काढा त्याला बनवून दिला जातो.
हा काढा किंवा ही औषध किंवा हे चूर्ण हे केवळ त्याच्याच शरीरासाठी असतं. त्रिफला हे जरी युनिव्हर्सल आहे, हे सगळेजण घेतात, सगळे घेऊ शकतात, पण त्या त्रिफलासुद्धा सगळ्यांनाच लागू होतो अशातला भाग नाही. म्हणजे ते डोळ्यांपासून ते बद्धकोष्ठतेपर्यंत त्रिफला चूर्ण प्रत्येकाने घ्यायचं असतं. पण ते तुम्हाला वैद्य सांगेल की ते सकाळी तुम्हाला घ्यायचं आहे, जेवणानंतर घ्यायचं आहे, जेवणाआधी घ्यायचं आहे, गरम पाण्यामध्ये घ्यायचं आहे, कशा पद्धतीने घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये काय टाकायचं आहे, ते पाण्यासोबत घ्यायचं आहे, कोमट पाण्यासोबत घ्यायचं आहे, ते मधासोबत चाटून घ्यायचं आहे, कशा पद्धतीने घ्यायचं आहे हे तुम्हाला वैद्य सांगेल. त्यामुळे युनिव्हर्सल कंपोजिशन ज्या पद्धतीने ॲलोपॅथीमध्ये असतात तसे आयुर्वेदामध्ये नसतात, ही गोष्ट सगळ्यात पहिले आपण लक्षात घ्या. पण तरीसुद्धा Baba Ramdev यांच्याबद्दल मला सहानुभूती आहे. त्याला कारण हे आहे की कित्येक वर्षांपासून ह्या वेगवेगळ्या कंपन्या आपल्याला मूर्ख बनवत आहेत. त्याच्यावर कधीही न्यायालयाने ढुंकूनही बघितलं नाही, त्यावर कधीही कुठल्या पद्धतीची कारवाई न्यायालयाने केली नाही. न्यायालयाकडून काय अपेक्षा करावी हा वेगळा वादाचा विषय असू शकतो. जर त्याच्यात जास्त खोलात गेलो तर ते कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल, म्हणून जास्त बोलता येत नाही. अलीकडे इलाहाबाद कोर्टाने निर्णय दिला आहे की बाबा कन्यादानाची आवश्यकता नाही, सप्तपदीवरच हिंदू मॅरेज ॲक्टनुसार लग्न आम्ही ग्राह्य समजू, त्याच्यात कन्यादानाची आवश्यकता नाही. किंवा every saint has a past and sinner has a future म्हणत एका लहान मुलीवर बलात्कार करणाऱ्या आरोपीच्या फाशीची शिक्षा रद्द करणाऱ्या या न्यायाधीशांकडून आम्ही काय अपेक्षा ठेवाव्या, हाही खूप मोठा प्रश्न आहे. साळंकृत कन्यादान हे पृथ्वीदानाच्या समान म्हणणारे जगद्गुरू तुकोबारायांच्या साहित्याचा अभ्यास केल्यासारखा हे न्यायाधीश जे निर्णय देतात आमच्या धर्मशास्त्राचा संपूर्ण अभ्यास असल्यासारखा, त्यांना खरोखर हा निर्णय देण्याचा अधिकार आहे का? इतर धर्मशास्त्राच्या बाबतीत किंवा इतर धर्मांच्या बाबतीत ते अशा पद्धतीने ढवळाढवळ करू शकतात का? हा नंतरचा आणि वादाचा विषय असू शकतो. पण जेव्हा हे Patanjali ला फटकारतात तेव्हा ते कधी हा विचार करतात का की कपिवा शिलाजीत सारखे जे शिलाजीतची जाहिरात करून समाजामध्ये विकल्या जाते की शिलाजीत हे सर्वांसाठीच आहे. वेगवेगळे सेलिब्रिटी शिलाजीतची ॲडव्हर्टाईज करतात, बॉडी बिल्डर येतात आणि ते शिलाजीतची ॲडव्हर्टाईज करताना आपल्याला दिसतात. तर खरोखर शिलाजीत हे प्रत्येकाच्या शरीरासाठी आहे का की, आणि त्याच्यासोबत त्याच्यात जे कंपोजिशन त्यांनी घातलेलं आहे, गोक्षुरा असो किंवा सफेद मुसली असो किंवा आपलं अश्वगंधा असो, ह्या खरंच ह्या गोष्टी प्रत्येकाला लागू आहेत का, याचा कधी कोणी विचार करणार आहेत का? आयुर्वेदाच्या नावानं लोकांना मूर्ख बनवत आहेत, टोपी घालतायत, हे हे कितपर्यंत योग्य आहे? टेस्टोस्टेरॉन लेवलसोबत तुमच्या खेळल्या जात आहे, तुम्हाला स्टेरॉइड दिल्या जातात, बूस्टर्स दिल्या जात आहेत, किंवा जे प्रोटीन डाएट तुम्हाला ज्याचं आज खूप जास्त चलन आलेलं आहे. मी माझे उघड्या शरीराचे फोटो याच्यासाठी टाकले होते, त्याला एक स साधं कारण होतं की मला खूपदा लोकांनी विचारलं, माझ्या जवळच्या लोकांनी, की मी व्यायाम क करतो, कशा पद्धतीनं करतो किंवा मी काय घेतो. मी सांगितलं मी रामनाम घेतो, पण हे खूप इम्प्रॅक्टिकल उत्तर आहे आजच्या काळासाठी. शरीर साधना असो किंवा माझा एकभुक्तपणाचं व्रत असो, हा माझ्या पूर्ण साधनेचा भाग आहे. हे मी काही आरोग्यासाठी किंवा हे बॉडी बिल्डिंगसाठी मी कधी केलं नव्हतं, पण याचे चांगले रिझल्ट तुम्हाला भेटतात हे मला लोकांना दाखवायचं होतं. मला लोकांना हा संदेश द्यायचा होता की हे जे प्रोटीन डाएट वगैरे, हे जे जिम कल्चर आज जे समाजामध्ये आलं आहे त्याची खरोखर आवश्यकता आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. आणि मला खूप साऱ्या लोकांनी तेव्हा प्रश्न विचारला की मी कशा पद्धतीचा डाएट घेतो. आणि तुम्हाला जर खरंच त्याच्यावर जर व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण की मला असं वाटतं की आजच्या तरुणांना किंवा आजच्या ह्या सगळे जे सोशल मीडियावर लोकं आहेत ज्यांना फिटनेस किंवा ज्यांना आरोग्याशी देणं घेणं आहे, त्यांना जेव्हा मी सांगतो की बाबा मी एक भुक्त आहे, तर त्यांचा इंटरेस्ट अचानक निघून जातो.
की बाबा एकदा जेवण करून अच्छा मग नाही फार मेहनत असेल याच्यात, आम्हाला काहीतरी खायला सांगा, आम्हाला काहीतरी diet सांगा, आम्हाला काहीतरी शॉर्टकट सांगा, असं काहीतरी सांगा की जेणेकरून पटकन बॉडी बनेल आणि पटकन ती दिसायला लागेल. मुळात माझ्या व्यायाम करण्याचा किंवा माझ्या फिट असण्याचा किंवा माझ्या एकभुक्त असण्याचा संबंध आरोग्यासोबत किंवा शो ऑफसोबत कधीच नव्हता. मी एकभुक्त असल्याचा निर्णय व्रतस्थ होऊन घेतलेला होता, तो माझा एक आध्यात्मिक साधनेचा निर्णय होता, आहे अजूनही तो कायमस्वरूपी राहणार आहे. मी व्यायाम करतो हा सुद्धा साधनेचा, शरीर साधना ही सुद्धा साधनेचाच भाग आहे. व्यायाम करताना मी काय घेतो, मी रामनाम घेतो, हा सुद्धा माझ्या साधनेचा भाग आहे. पण ह्या हा भाग लोकांना हवा आहे का, की लोकांना शो ऑफ करण्यासाठी ते पाहिजे, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हे प्रोटीन डाएटचं हे जे खूप क्रेज आलेलं आहे आपल्या समाजामध्ये, म्हणजे मी जिथे ट्युशन घ्यायचो तिथून काही अंतरावर जिम होती, त्या जिममध्ये एक मुलगा चक्कर येऊन पडला, त्याला रक्ताची उलटी झाली. काही दिवसानंतर आम्हाला समजलं की त्याचं लिव्हर हे प्रोटीन डायजेस्ट करू शकत नव्हतं. माझे एक मित्र आहेत, वयो वयोवृद्ध आहेत, ते अमेरिकेला होते, ते एम बी ए करत होते तेव्हा आणि त्यानंतर तिथे जॉबला लागले ते. त्यांचं पूर्ण जीवन खराब झालं ह्या प्रोटीन डाएटच्या पायी. त्यांना खूप वेगवेगळ्या पद्धतीचे आजार झाले. प्रोटीन बॉडीला सिंथेसाईज करायला खूप वेळ लागतो, पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की आज मार्केटमध्ये इतके प्रोटीन सप्लिमेंट्स उपलब्ध आहेत, ज्याच्यावर की झी न्यूजवर एक खूप मोठं बातमी आलेली आहे, तुम्ही जाऊन गुगल करू शकता की सत्तर टक्के प्रोटीन डाएट, प्रोटीन सप्लिमेंट हे फेक आहेत. सत्तर टक्के लक्षात घ्या, ते तुम्हाला काहीही चिपकवत आहेत प्रोटीनच्या नावावर, त्याच्यामध्ये असे घटक आहेत जे तुम्हाला लॉंग लास्टिंग तुम्हाला घातक होऊ शकतात. आणि शुद्ध प्रोटीनसुद्धा घेणं कितपत योग्य आहे? आपल्या शरीराला शरीर शरीर एक जादुई मशीन आहे, एक चमत्कारिक मशीन आहे. याचं एक उदाहरण तुम्हाला देतो, एक वैज्ञानिक उदाहरण, सो कॉल्ड वैज्ञानिक सायंटिफिक एक्झाम्पल तुम्हाला देतो की आई आणि मूल हे दोन वेगळे शरीर आहेत, तरीसुद्धा मुलाच्या शरीरामध्ये जी गोष्टीची डिफिशियन्सी असते, आई बरोबर त्याच घटकाचं दूध प्रोड्यूस करते, तेच मिल्क प्रोड्यूस होतं आईच्या दुधामध्ये, तेच घटक येतात. हे खूप मोठा चमत्कार आहे, हे खूप मोठं वैज्ञानिक तथ्य आहे, लक्षात घ्या. म्हणजे मानवी शरीर हे किती गुंतागुंतीचं आहे आणि किती जटिल आहे आणि सोबत किती चमत्कारिक आहे बघा, की आईला ते मूल सांगत नाही आहे पण तिच्या दुधामध्ये ते घटक येत आहेत. मानवी शरीरामध्ये सुद्धा आयुर्वेदानुसार, आयुर्वेद तर अशा पद्धतीने डिस्ट्रीब्युशन कार्ब्स, प्रोटीन्स आणि फॅट्स वगैरे असं डिस्ट्रीब्युशन करत नाही. आयुर्वेद काय करतंय तर रस आणि सात दिवसानंतर सात सात दिवसा अस्थि मज्जा ह्या सात सात दिवसाच्या अंतरानंतर धातू, अशा पद्धतीने. म्हणजे जेव्हा आपण अन्न घेतो तेव्हा काय म्हणतो की वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणी जे यज्ञकर्म. हे यज्ञकर्म आहे. जठराग्नी प्रदीप्त, एकदम जठराग्नी पेटलेला असताना त्याच्यामध्ये जेव्हा आपण आहुती देतो त्या आहुतीला आपण अन्नग्रहण असं म्हटलेलं आहे. इतकी शुद्ध सात्विक भाव त्याच्यामध्ये अन्नग्रहणाच्या मागे असतो. आपल्या शरीराला स्वतःच्या डेफिशियन्सीज भरून काढण्याची एक कमालीची क्षमता असते, जी क्षमता आपण हळूहळू गमावून बसलेलो आहे. ह्या क्षमता आपण हळूहळू कमी करत आहे. ऑइललेस कुकिंग, हे लेस कुकिंग, ते लेस कुकिंग. अरे विद्युत जमवालसारखा एक फिटनेस फ्रिक सांगतो की तुम्ही कार्ब तुमच्या जीवनातून कमी करू नका. जर का तुम्ही कार्बोहायड्रेट्स तुमच्या जीवनातून काढून टाकले तर काय होईल की तुमच्या मेंदूला खाद्य पोहोचणार नाही. बरं, विद्युत जमवाल की डॉक्टर नाही आहे, पण हे ऑइललेस कुकिंग सांगणारी लोकं बरंच त्यांचा सुळसुळाट सुटला की ऑइल खाऊ नका, ऑइल खाऊ नका. अरे पण जर का तेल जर का आपल्या शरीरात गेलं नाही तर आपल्याला वातासारखे विकार होतील, आपल्या ते शरीराला स्नेहन कमी पडेल, या आपल्या स्निग्धता नसेल तर वंगण कमी पडेल आपल्या स्नायूसाठी.
असं मी म्हणत नाही, कार्डिओलॉजिस्ट आहेत कोण, डॉक्टर असीम मल्होत्रा म्हणून, ते ह्या ऑइललेस कुकिंगचा किंवा फॅटलेस diet चा विरोध करतात. ते कार्डिओलॉजिस्ट आहेत, पण ते म्हणतात की फॅट्स आणि protein सगळं शरीराला आवश्यक असतं. रोज नवीन नवीन संशोधनं तुमच्या ह्या विज्ञानामध्ये होत असतात. तुम्ही स्वतःच्या शरीराला समजा, बरं हे सगळं तुम्हाला करायचं नाही आहे, तुम्हाला एक खूप सामान्य जीवन जगायचं आहे, खाऊ पिऊ ऐश करूवाला जीवन जगायचं आहे, ते सुद्धा तुम्ही संस्कृतीच्या जवळ राहून राहून करू शकता. माझा पिझ्झा, बर्गर, फास्ट फूड किंवा ह्या सगळ्या गोष्टींना शंभर शंभर टक्के विरोध नाही आहे. माझा शंभर टक्के कुठल्याच गोष्टीला विरोध नाही आहे, ना कोल्ड्रिंकला, ना सॉफ्ट ड्रिंकला, ना कशालाच. माझा माझं एक म्हणणं आहे की जास्तीत जास्त आपण आपल्या संस्कृतीच्या, आपल्या परंपरेच्या, आपल्या खाद्य संस्कृतीच्या जवळ राहण्याचा प्रयत्न करावा एवढंच. आज आपल्या देशामध्ये सगळ्या समाजाला मांसाहारी करण्याच्या मागे डॉक्टरांचा खूप मोठा हात आहे. तुमचा बाळ त्याला डिफिशियन्सी आहे. आमच्या इथे एक डाव्या विचारसरणीचा डॉक्टर आहे, फार नालायक आहे, होपलेस डॉक्टर आहे. तो पॅरेंट्सना झाडतो झापतो, त्याला कपाळाला गंध वगैरे दिसलं तर तो पहिले सांगतो की या मुलाला अंडी आणि मांस खाऊ घाला, त्या तुमचा धर्मगिर्म तुमचे सगळे ते तुमच्याजवळ ठेवा. अशा पद्धतीचे डॉक्टर समाजामध्ये हजारो आहेत, लक्षात घ्या. आणि काय, कारण की तो सांगतो की बाबा शंभर ग्रॅम चिकनमध्ये तुम्हाला पंचवीस ते सत्तावीस ग्रामपर्यंत protein भेटतं. अच्छा, बेसनामध्ये भेटत नाही. शंभर ग्राम बेसनामध्ये सुद्धा जवळपास अठरा ते वीस ग्राम, पंचवीस ग्राम protein असतं. गुळ चणे खायला लावायचे, गुळ फुटाणे खायला लावायचे, ते नाही तर काय, तर बेसन पचायला जड असतं. आता बरेच लोक येतील तर चार्ट घेऊन की बेसनामध्ये इतक्या कॅलरीज असतात ते बंद कशा. लहान मुलांना कॅलरीज बंद करायची गरज नसते, त्यांना खेळू द्या, त्यांचे कॅलरीज बंद होतील. ह्या खूप साधा लॉजिक आहे. पण नाही, त्यांना आम्हाला चिकनच खाऊ घालायचं आहे, त्यांना आम्हाला बेसन किंवा त्यांना protein किंवा चण्याची डाळ आम्हाला त्यांना सांगायची नाही आहे. इतर गोष्टीतलं protein आम्हाला त्यांना द्यायचं नाही, आम्हाला त्यांना मांसाहाराच्या द्वारेच त्यांना फक्त protein द्यायचं आहे. व्हिटॅमिन डी हे सूर्यप्रकाशातून भेटते, हे आम्हाला याच्याशी काही देणं घेणं नाही. आम्हाला त्यांना मांसाच्या मांसाहाराच्या द्वारेच त्यांना व्हिटॅमिन डी आम्हाला खाऊ घालायचं आहे. उन्हात वाळू घातलेले मशरूम आम्हाला त्यांना खायचा सल्ला द्यायचा नाही आहे. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. आणि डॉक्टरांनी तर हा धंदा लावलेला आहे की बाबा ॲस्पिनची गोळी कशाला हवी, ते रक्त पातळ करायसाठी असते, पण ह्या आजारामध्ये तुम्ही ते कशाला देता असं तुम्ही नाही विचारू शकत डॉक्टरला. तो तुमच्याकडे डोळे मोठे करून बघतोय, अच्छा तू धोत्रातला माणूस आता आम्हाला डॉक्टर की शिकवणार का? जसं पोलिसांचं असतं ना ते की बाबा तू आम्हाला आता कायदा शिकवणार का? एक खूप मोठ्या कंपनीमध्ये फार्मसीच्या काम करत असलेला माझा मित्र सासूरवाडीला गेला आणि तिथे त्याच्या बायकोची तब्येत अचानक खराब झाली, म्हणून सासऱ्याला काहीतरी वाटेल की बाबा माझ्या मुलीची काळजी घेत नाही, म्हणून हा तिथल्या स्थानिक डॉक्टरकडे त्या मुलीला घेऊन गेला. आणि स्था त्या स्थानिक डॉक्टराने त्याला एकाच कंपोजिशनचे दोन अँटीबायोटिक लिहून दिले. त्याने म्हटलं की बाबा हे दोन्ही एकसारखेच आहेत पण कंपन्या वेगवेगळ्या आहेत, हे दोन अँटीबायोटिकची काय गरज आहे? डॉक्टर चिडला, परत तेच डॉक्टर तू आहे का मी? याने याचा परिचय दिल्यानंतर डॉक्टर हसायला लागला निर्लज्जासारखा, अरे तुम्हाला तर कल्पना आहे, आता तुमचे एम आर लोकच आम्हाला चिपकून जातात, ह्या एम आर लोक चिपकून जातात, तुम्हाला त्याच्या बदल्यात गाडी भेटती आहे, महागडे गिफ्ट भेटत आहेत, घड्याळ भेटते आहे, अमुक डमुक त्या गोष्टी ज्या भेटत आहेत, त्याच्या बदल्यात तुम्ही जे हे असंख्य पेशंटना असंख्य औषधी चिटकवताय त्याचं कधी कोणी रिझनिंग विचारतं का? त्याच्यावर न्यायालय भाष्य करायला तयार आहे का? खूप साऱ्या गोष्टी आहेत. तुम्हाला nutrition च्या नावाखाली मूर्ख बनवलं जात आहे. आणि आमच्यासारखे लोक, आम्ही तर देवभोळी लोक आहे, आम्ही तर भाबडी लोक आहे, म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघितलं आम्ही मूर्ख लोक आहे, आम्ही प्रारब्धावर म्हणतोय, आम्ही सगळं म्हणजे आज रोजी जर मला मला जर का मरण यायचं असेल ते कसंही येईल. मी किती nutrition वर भाष्य करत असलो तर उद्या मी हार्ट अटॅकनं मरेल, हां, किंवा किंबहुना फार्मसी फार्मसी लॉबी मला मारून टाकेल की बाबा हा जास्त बोलायला लागला फार्मसी च्या विरोधात किंवा औषधांच्या विरोधात किंवा डेली लाईफ डिसिजेसच्या विरोधात, तर होऊ शकतं. मग तुम्ही म्हणाल की अरे हाच तर स्वतः एवढा बडबड करायचा आणि हाच कसं काय गेला. आम्ही तर प्रारब्ध, पण आज रोजी या या क्षणाला मी या विषयावर अधिकारवाणीनं बोलू शकतो. या क्षणाला सध्या मी या विषयावर अधिकारवाणीनं बोलू शकतो, कारण मी या गोष्टीची अनुभूती घेतलेली आहे. मी अनुभवातून ह्या गोष्टी बोलतोय, केवळ फक्त वाचनातून ह्या गोष्टी बोलत नाही आहे की आपल्या शरीराला खरोखर ह्या सगळ्या गोष्टींची आवश्यकता असते का. तुम्हाला एक निरोगी आयुष्य जगण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, ह्या ॲडव्हर्टाइजमेंट्स, ह्या प्रोटीन डाएट, हे डॉक्टर, हा जो प्रचार, हा जो प्रसार आहे, ह्या गोष्टींपासून एक थोडीशी लांबी बनवून ठेवणं आपल्याला गरजेचं आहे. आपल्या मूळ खाद्यसंस्कृतीकडे आपल्याला परत वळणं गरजेचं आहे. खरोखर ह्या गोष्टींची आपल्या शरीराला आवश्यकता आहे का हे गोष्ट बघणं गरजेची आहे. त्या तावून सुलाखून माइंडलेसली मूर्खपणाने आपण ह्या ज्या ॲडव्हर्टाइजमेंट्सना, ह्या ज्या डॉक्टरांच्या ह्या ज्या, आणि प्रत्येक डॉक्टराचे विचार हे एका गोष्टीच्या बाबतीत दहा डॉक्टरांचे दहा सल्ला असतात. एक प्रामाणिक डॉक्टर डॉक्टर आपल्या जवळ असला पाहिजे, एक फॅमिली डॉक्टर आपल्या जवळ असला पाहिजे. आजच्या काळामध्ये दुर्दैवाची गोष्ट प्रत्येकाला शक्य होणार नाही, पण निदान या अशा पद्धतीच्या महागड्या ह्या प्रोडक्ट्सच्याद्वारे आपल्या मुलांचं आयुष्य आपण खराब करणार नाही. त्या मुलां मुलांना आपण nutrition च्या नावाखाली विष देतोय का, ह्या तरी गोष्टी पडताळून बघणं गरजेचं आहे. आयुर्वेदाचा प्रचार प्रसार होणं गरजेचं आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की मी बहुतांश डॉक्टर्स आज बघतोय, एक मोदी द्वेषी डॉक्टर आहे सांगलीचा, सायकोलॉजिस्ट आहे, आणि त्याचे प्रत्येक लेखामध्ये मोदी द्वेष आणि भाजपाचा द्वेष ठासून भरलेला असतो. खरा विकृत कोण आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे. पण हा डॉक्टर सोबतच आयुर्वेदाच्या प्रचंड विरोधात लिहितो, प्रचंड विरोधात. आज मी हिंदुत्ववादी डॉक्टर आहेत आपले, आज माझे जेवढे समर्थक आहेत त्याच्यातले तीस चाळीस टक्के लोक त्यालासुद्धा फॉलो करतात. तो स्वतः सावरकरवादी म्हणतो स्वतःला आणि आयुर्वेदाच्या विरोधात प्रचंड लिखाण करतो, प्रचंड. खरोखर आयुर्वेद इतकं टाकाऊ आहे का? आयुर्वेद ही उपचार पद्धती नाही, आयुर्वेद ही जीवन पद्धती आहे. आपल्या देशाला स्वतःची एक प्राकृतिक चिकित्सा होती, एक प्राकृतिक जीवन पद्धती होती, एक स्वतःची खाद्य संस्कृती होती, एक स्वतःची आयुर्वेदिक जीवन पद्धती होती, जे की उत्कृष्ट आहे. या गोष्टीवरचा विश्वास हिंदुत्ववादी म्हणवणारे सुद्धा, आणि हे हे हिंदुत्ववादी कसले, हे तर ट्रोजन हॉर्स आहेत, हे आपल्यात सोडलेले आहेत हिंदुत्वाच्या नावाखाली, हे घरके भेदी आहेत. मी म्हणूनच नास्तिक हिंदुत्वाचा विरोध का करतो, राजकीय नास्तिक हिंदुत्वाचा विरोध मी याच्यासाठी करतो की हे मूळ संस्कृतीला मारक लोक आहेत. आज जर का आपल्याला आपल्या मुलांना ह्या बोर्नव्हिटासारख्या, ह्या कॉम्प्लॅनसारख्या, ह्या इतर ज्याही सगळ्या गोष्टी ह्या डॉक्टर्स डॉक्टर्सनी आजकालच्या रिकमेंड केलेल्या आहेत, त्यातून होणाऱ्या आजारांपासून, या सगळ्या गोष्टींपासून जर का आम्हाला आमच्या मुलांना वाचवायचं आहे तर आम्हाला आमच्या मूळ संस्कार, मग ते खाद्य संस्कृतीतले असो किंवा घरातले संस्कार असो, यांना रिस्टोअर करणं गरजेचं आहे. आणि हे धर्माच्या माध्यमातून शक्य आहे, स्वतःच्या संस्कृतीच्या माध्यमातून शक्य आहे. आणि यासाठी आपल्याला सावध राहणं गरजेचं आहे की आपल्या घरात सुद्धा स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवणारे असोत किंवा हिंदुत्व विरोधी असोत, हे सगळे जे शिकलेले सुशिक्षित लोक आहेत यामधले बहुतांश लोक हे तुमच्या संस्कृतीवर टपलेले आहेत. हे तुमची संस्कृती मोडण्यासाठी इथं बसलेले आहेत. ते तुमच्या खाद्य संस्कृतीपासून ते तुमच्या जीवन जगण्याच्या संस्कृतीपर्यंत प्रत्येक गोष्ट बिघडवण्यासाठी आलेले आहेत. एक तर महाराज आहेत, एक मोठे महाराज आहेत, ते कुठेही जातात आणि सांगतात की अरे हे आखाडे वाखाडे बंद करा रे, पे जिम विम चालू करा आणि ते प्रोटीन डाएट वगैरे घ्यायला सुरू करा, बॉडी वॉडी बनवा, आपली बॉडी दिसली पाहिजे चार लोकांना. ह्याची खरोखर आवश्यकता काय? समर्थ रामदास स्वामी जिम करायचे का रे?
आज मला खूप अभिमान आहे, मला खूप छान वाटलं जेव्हा मी मी ते फोटो टाकले ना, तर त्याच्यावर जय जय रघुवीर समर्थ किंवा रामदासी संप्रदायाशी जुळलेल्या बऱ्याचशा गोष्टी त्याच्या कमेंटमध्ये होत्या. समर्थ रामदासांशी माझी निष्ठा किती आहे प्रभू रामचंद्रांवर हे मला तिथून दिसून आलं. अरे तुम्ही रामदासी व्हा रे, समर्थाची या सेवका वक्र आहे, सर्व भूमंडळी असा कोण आहे. तुमच्याकडे वक्र पाहण्याची, त्याच्यासाठी रामनाम घ्या, त्याच्यासाठी बलोपासना करा, त्यासाठी हनुमंतरायाची उपासना करा, त्यासाठी रामनामाचा जप करा. काय गरज आहे तुम्हाला या फालतू फापट पसारायची? माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.